नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे Job Bharti या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण तुळजाभवानी मंदिरातील विविध 47 पदासाठी भरती घेण्यात आलेल्या ऑनलाईन परीक्षेचा निकाल आज जाहीर करण्यात आलेला आहे. सदरील निकाल हा परीक्षा घेणाऱ्या शासनमान्य अधिकृत IBPS कंपनीद्वारे जाहीर करण्यात आलेला आहे. 3 आठवड्यापूर्वी झालेल्या या लेखी परीक्षेत राज्यातील विविध 19 केंद्रावर 10,500 उमेदवारांनी ही ऑनलाईन परीक्षा दिलेली होती. यापुढे लवकरच मंदिर संस्थांच्या संकेतस्थळावर पात्र उमेदवारांना नियुक्तीपत्र देण्याची प्रक्रिया जाहीर होईल. नियुक्तीसाठी लेखी परीक्षेत पात्र ठरलेल्या टॉपच्या उमेदवारांना प्राधान्य देण्यात येणार आहे. या जागेसाठी 10 उमेदवारांना बोलवण्यात येणार आहे. तर यासाठी कागदपत्राची छाननी, चारित्र्य प्रमाणपत्र, वैद्यकीय चाचणीनंतर पात्र उमेदवारांना लगेच नियुक्ती देण्यात येणार आहे. कागदपत्र तपासणीसाठी पात्र झालेल्या उमेदवारांचे कागदपत्र तपासणीसाठी विविध 3 समित्यांची स्थापना करण्यात आलेल्या आहेत. याशिवाय लिपिक भंडारपाल पदासाठी टंकलेखन परीक्षा तसेच सुरक्षा निरीक्षक व सहाय्यक सुरक्षा निरीक्षक यांची छाती, उंची आदी अटीची पूर्तता करणे बंधनकारक असणार आहे. तर मित्रांनो, या निकालाची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्यावरती जाऊन आपण आपल्याला हवी असलेल्या पदाची PDF स्वरूपात फाईल डाउनलोड करू शकता. तसेच यासारख्या विविध भरतीच्या अपडेट मिळवण्यासाठी आजच आपण आमच्या चॅनलला लाईक तसेच सबस्क्राईब करा व भरतीच्या पुढील माहितीसाठी आपण भेटूया एका नवीन व्हिडिओत नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.